आमदार सुनील शेळके यांच्या हत्येच्या कटाचा तपास आता SITच्या मार्फत केला जाणार आहे. 28 जुलै 2023ला talegaon dabhade परिसरामध्ये एक कारवाई करण्यात आली होती आणि यावेळेला 7 सराईत गुन्हेगारांना अटकही करण्यात आली होती. या कारवाईमध्ये 9 पिस्तुलं, 42 काडतुसं आणि धारदार कोयते सुद्धा पोलिसांनी जप्त केले होते. हे pune, jalna आणि madhya pradesh इथले गुन्हेगार होते. तपासाच्या दरम्यान ते आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचत असल्याचं स्पष्ट झालं होतं. या संदर्भात अधिवेशनामध्ये सुनील शेळके यांनी लक्षवेधी मांडली होती. यावरती उत्तर देताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विशेष तपास पथकाच्या आधारे चौकशी करू असं म्हटलं होतं आणि त्यानंतर आता ही SIT स्थापन करण्यात आलेली आहे.
राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डीसीपी या SITचे प्रमुख आहेत. एक ACP, एक PI, 2 API आणि 5 का 4 काहीतरी 6 कॉन्स्टेबल आहेत. अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती SIT गठीत केली आहे.
देशभरामध्ये navratri चा उत्सव सुरू आहे. घरोघरी ghatasthapana सध्या सुरू आहे. satara मधल्या